घोटगावचे उद्योजक व भाजपाचे युवा नेते विनोदशेठ पाटील यांच्याकडून आपल्या मुलीच्या वाढदिवसानिमित्त दहावीच्या विद्यार्थ्यांना नवनीत गाईडचे वाटप करण्यात आले. सद्गुरू वामनबाबा महाराज माध्यमिक विद्यालयात या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मुख्याध्यापक संदेश पाटील यांनी विनोदशेठ पाटील यांच्या सामाजिक बांधिलकीची प्रशंसा केली आणि विद्यार्थ्यांना यामुळे शैक्षणिक प्रगतीसाठी मदत होईल असा विश्वास व्यक्त केला.
या व्यासपीठ व्यासपीठावर असलेले आपले मान्यवर आणि ज्यांच्या मदतीनं आपल्याला हे यश प्राप्त होणार आहे असे आपले सर्वांचे लाडके विनोदशेठ पाटील, त्यांचे सर्व सहकारी यांचं मी पुन्हा एकदा शाळेच्या वतीनं, आम्हा सर्व शिक्षकांच्या वतीनं आणि विद्यार्थ्यांच्या वतीनं शाळेत स्वागत करतो. हा पहिलं वर्ष नाही आहे त्यांचं की त्यांनी शाळेला आपल्या सहाय्य केले असं आहे. I think जेव्हापासून मी इथे आलेलो आहे तेव्हापासून त्यांची कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये या शाळेला मदत होतेच आहे. गेल्या वर्षी त्यांनी दिलेलं जे सहाय्य होतं त्या सहाय्यामध्ये गरीब गरजू विद्यार्थ्यांची जी फी होती ती फी त्यांनी पूर्णपणे भरली होती आणि त्या फीचंच एक आशीर्वाद म्हणा किंवा एक फळ म्हणा की आपल्या शाळेचा जो निकाल आहे हा निकाल शंभर टक्के लागला. गेल्या वर्षीची मदत जी होती ही आपल्या काही ठराविक विद्यार्थ्यांसाठीच होती, परंतु आताची ही जी मदत आहे ही मदत तुम्हा प्रत्येक विद्यार्थ्यासाठी आहे. त्यामुळे ह्या प्रत्येक विद्यार्थ्याला तुम्हाला ही संधी आहे की जसं गेल्या वर्षी आपण चौऱ्याण्णव टक्केपर्यंत मजल मारलेली आहे तशीच माझी इच्छा असेल की आपण सगळ्यांनी चौऱ्याण्णव टक्क्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करावा आणि त्यांनी जे आपल्याला हे मोलाचं साहाय्य जे दिलेलं आहे, कारण पैसा देणं किंवा इतर सहाय्य करणं त्यापेक्षा सर्वात मोठं ज्ञान जे आहे त्या ज्ञानाचं इथे योगदान त्यांनी आपल्याला दिलेलं आहे. त्यांनी आपल्यासाठी ती मदत केलेली आहे. कारण ज्ञान देणं हे सोपं नाही आहे की अगदी कोणी आला आणि ज्ञान दिलं असं नाही, परंतु त्या ज्ञानाचं दान करण्याचं सर्वात मोठं कार्य जे आहे हे कार्य त्यांनी केलेलं आहे. या कार्याचं मी शाळेच्या वतीनं आभार मानतो आणि अशी ग्वाही देतो की आमचे विद्यार्थी जसं आज सहावं वर्ष आपलं आहे की आपण शाळेचा निकाल शंभर टक्के लागतो, पुढचं सातवं वर्ष देखील नक्कीच येईल की आपण शाळेचा हा निकाल जो आहे हा शंभर टक्के लावू.
मी विठ्ठल, मी आता ह्याच शाळेचा विद्यार्थी आहे. गेल्या वर्षी म्हणजे आपल्या सगळ्यांच्याच माध्यमातून तुम्हा सगळ्यांना माहीत आहे की विनोद शेटनी काही गरीब गरजू विद्यार्थ्यांची फी भरली होती आणि ह्यावर्षी शाळेच्या आग्रहाखातर, यावर्षी पण फी भरायचाच विचार होता, पण शाळेच्या आग्रहाखातर शिक्षकांनी सांगितलं की दहावीच्या विद्यार्थ्यांना गाईड घ्यायची थोडीशी अडचणच असते आणि गाईड पण एक दोन नाही, आमच्या टायमाला तेव्हा एकच गाईड असायचं सगळ्या विषयांचं, पण आता नऊ विषयाला नऊ गाईड असल्यामुळं सर शाळेची मागणी आली की आम्हाला गाईड मिळाली तर खूप बरं होऊन जाईल. आणि मी जेव्हा हा प्रस्ताव घेऊन दादांकडे गेलो आणि दादांना जेव्हा मी ह्या गोष्टी सांगितल्या की दादा असं असं आहे, दादांनी एक मिनिटाचाही विलंब न करता दादांनी बोलले की ठीक आहे, जसं शाळेला पाहिजे त्या हिशोबात आपण त्यांना मदत करूया. आणि लगेच मग मी आणि आमचे वैभवजी भोईर आम्ही गेलो आणि ह्या सगळ्या कामाला लागलो. आणि हे सगळं म्हणजे आता तुम्ही जे बघताय यांचं मेन श्रेय म्हणजे आदरणीय विनोद दादांना जाते. आम्ही फक्त काही एक त्यांचे सवंगडी आहेत. मागच्या वर्षी पण बघितलं आणि दादांनी आपल्याला शब्द दिला की जेव्हा जेव्हा शाळेसाठी ज्या काही वस्तूंची गरज लागेल का जी काही गरज लागेल तेव्हा मी मी माझ्या पद्धतीनं प्रयत्न करणार.